हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे सांगलीमध्ये. सांगलीची ओळख आपल्याला अनेक गोष्टींसाठी आहे. इथे हळद अगदी उत्तम मिळते. तसेच सांगली शहर बेदाण्यांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. पण अजून एका गोष्टीसाठी सांगलीची ओळख आहे आणि ती म्हणजे सांगलीचा भडंग. सांगलीचा भडंग हा खुसखुशीत, कुरकुरीत आणि मस्त असतो. तो सहसा पुण्या मुंबईला मिळत नाही आणि मिळाला तरी तो थोडासा शिळा झालेला असतो. तेव्हा हा फ्रेश भडंग कसा लागतो आणि इथे कोणकोणते भडंग मिळतात हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता मी आलेली आहे गुजरबोळ गणपतीपेठ सांगली इथे कपाले भडंग यांच्याकडे. यांचे भडंग खूपच प्रसिद्ध आहेत. कुणाही सांगलीकराला विचारलं की आम्हाला भडंग खायचे आहेत की ते सरळ कपाले भडंग यांचं नाव सांगतात. चला आपण बघूयात यांचे भडंग कसे आहेत ते.
नमस्कार.
येऊ कसं आहे?
या.
<laughs> व्ह्युअर्स, तुम्हाला मी ओळख करून देते. हे आहेत कपाले भडंगचे मालक किरण कपाले. नमस्ते सर.
नमस्कार.
तुमच्या या भडंगला सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे वडील आमचे 10 वर्षाचे होते त्यावेळीपासून त्यांनी सुरुवात केली होती.
10 वर्षाचे असल्यापासनं?
हो, शाळा शिकत शिकत ते काम करत होते.
हां.
आमच्या आजीने त्यांना हे भडंग शिकवलं होतं.
अच्छा.
बरं, आणि दुसरी गोष्ट कसं, तिथं पिक्चरचे टॉकीज होते भरपूर.
हां.
त्याच्या मध्यंतरी इंटरव्हेलला ते सगळीकडे जायचे पिक्चरच्या टॉकीमध्ये. इंटरव्हेलला ते पूर्वी भडंग विकायचे.
ओ.
अजूनही एका थिएटरच्या बाहेर त्यांचा आमचा स्टॉल आहे.
हां.
ती मेन आमची ब्रँच, तिथून आमची सुरुवात झाली व्यवसायाची.
कोणते टॉकीज?
पद्मा टॉकीज म्हणून सांगलीतलं खूप फेमस टॉकीज होतं पूर्वी.
अच्छा. हां.
तिथं आपलं बसत होते इंटरव्हेलला ते.
हां. हे भडंग काढून किती वर्ष झाली तुम्हाला?
आता जवळपास 50 वर्ष झाले होते.
50 वर्ष झाली.
हो.
अरे बापरे.
वडिलांनी आमच्या सुरू केला होता भडंग ते.
अच्छा.
चंद्रकांत कपाले.
जे भडंग खूप टेस्टी असतात आणि तुम्ही इथे भडंग खाल्लेच पाहिजेत असं मला सगळ्यांनी आवर्जून सांगितलंय आणि त्याप्रमाणे मी ते खाल्ले आणि खरोखर अतिशय अप्रतिम चवीचे भडंग होते आणि मगच मी इथे आले.
हो. हो. Okay. Thank you, thank you.
मी नेहमी इथला भडंग खातेच, पण आज तुम्हाला टेस्ट करून सांगते. मला थोडासा टेस्टिंगला देता?
येस, जरूर.
वा, काय दिसतोय बघा, मस्त असं भरपूर दाण्यांनी असा भरलेला आहे. खाऊन सांगते. हा यांचा स्पेशल भडंग आहे आणि अतिशय टेस्टी आहे. त्याला जो भडंगला लावलेला मसाला आहे ना, तो एकदम व्यवस्थित मिसळलेला आहे. काय आहे, जर का तेल कमी पडलं तर तो मसाला नीट लागत नाही, पण ह्यांचं सगळं अगदी प्रमाणात आहे, अजिबात तेलकट नाही आणि अतिशय टेस्टी. आम्हाला दाखवता तुमचे भडंग कसे बनतात ते?
हो, जरूर दाखवतो या.
हा.
तयार झालेल्या भडंगाचं अशा प्रकारे इथे वजन केलं जातं आणि त्याच्यानंतर तो पुढे पॅकिंगला जातो. अशा पद्धतीने ही पॅकेट मशीनवर खाली येतात आणि असं छान त्याचं पॅकिंग होतं. अजून तुमच्याकडे काय काय मिळतं?
माझ्याकडे अजून 3 प्रकारचे भडंग आहेत.
हां.
हा आहे तो स्पेशल आपला, जो सगळ्यात फेमस ब्रँड आहे हा.
अच्छा.
ह्याच्यामध्ये कांदा लसूण नसतो, हा जैन म्हणून ओळखला जातो.
कांदा लसूण नसतो?
नसतो नसतो.
अच्छा.
आणि
याची 1 किलोची किंमत काय आहे?
280 रुपये किलो.
280 रुपये किलो आणि याच्यात कांदा लसूण नाही.
हो हो. नाही, हा स्पेशलवाला आपला ब्रँड.
स्पेशलवाला आहे.
हो. हा आहे तो आता नवीन आम्ही सुरू केलेला आहे, लसूणवाला भडंग.
हां.
लोकांची मागणी होती माझ्याकडं, त्याच्यामुळं आपण हा बनवला.
हां.
आणि हा तिखटमध्ये येतो थोडा, जे लोक तिखट खातात त्यांच्यासाठी हा बनवला आहे स्पेशलवाला.
अच्छा. स्पेशल भडंग आहे.
हो, ह्याच्यामध्ये लसूण आहे, गार्लिकवाला आहे.
हा गार्लिकवाला आहे.
हो.
आणि याची किंमत काय आहे किलोची?
70 रुपये पाव किलो, 280 रुपयेच किलो.
हा पण 280 रुपये किलो.
हो, सगळ्यांचे रेट सेमच आहेत.
अच्छा, सगळ्यांचे रेट 280 रुपये किलो.
हो हो. आणि त्याच्यामध्ये हा एक नवीन केलेला आहे मिक्स भेळ म्हणून, जो लहान मुलं आवर्जून आवडीनं खातात.
हां. अच्छा.
त्यांच्या टिफिनमध्ये हा आमचा भडंग जातोच रोज.
अच्छा. अरे वा, मस्त.
हो हो.
आणि हाही 280 रुपये किलो.
आणि आमच्या भडंगचे वैशिष्ट्य असे आहेत की तुम्ही हे खाऊन भरपूर पाणी पिलं तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही.
हां. अच्छा.
माझ्या घरात माझी छोटी मुलगी 1 वर्षाची, तिला मी खायला देऊ शकतो, कारण मला माहिती आहे मी ह्याच्यात काय घातलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, ही खूप मोठी गोष्ट आहे त्याची.
अशी आणि मालाची अशी खात्री पाहिजे की माझं तुम्ही अन्न खाल्लं तर तुम्हाला काही सुद्धा होणार नाही, कारण मी ते लक्षात ठेवून बनवलेलं आहे.
हो हो हो, जरूर. Yes yes.
छान, खूपच मस्त. माझ्या व्ह्युअर्सनी जर का हे तुमचे भडंग पाहून ऑर्डर केली तर तुम्ही त्यांना कुरिअर करू शकता का?
हो, जरूर कुरिअर करू शकतो. त्यांनी व्यवस्थित ॲड्रेस द्यायचा आहे मला आणि कुरिअरचे चार्जेस वेगळे राहतील.
हां.
त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरपोच भडंग मिळेल.
घरपोच मिळेल ना?
हो हो.
अरे वा, खूपच मस्त. तुम्ही आमच्या व्ह्युअर्सना छान भडंग दाखवलेत आणि आमच्याशी सहकार्य केलं त्याबद्दल तुमचे खूप खूप thank you.
ओके. आभारी आहे, आभारी आहे.
सांगलीमध्ये अजून एक भडंग खूप फेमस आहे, त्यांचं नाव आहे Gadkari bhadang. आपण त्यांच्या मुख्य शाखेत आलेलो. त्यांची मुख्य शाखा आहे रॉकेल लाईन वखर भागामध्ये. बघूयात कसे असतात Gadkari bhadang.
येऊ का?
या की मॅडम.
नमस्ते.
नमस्कार.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत रोहन गडकरी, गडकरी भडंगचे मालक. नमस्ते साहेब.
नमस्कार.
तुमचा हा भडंग कधीपासून सुरू झालाय?
ॲक्च्युली आमच्या आजोबांनी चालू केला होता 1966 साली.
अच्छा,
आता ही आमची तिसरी पिढी कार्यरत आहे इथं.
तिसरी पिढी कार्यरत आहे.
तिसरी पिढी.
आणि तुमच्या या भडंगचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे कसं, आपण एकमेव भडंगवाला आहे की आपण प्युअर जैन भडंग बनवते, रसोमा भडंग बनवत नाही आपण.
हां,
आणि आपण एकमेव असं आहे की जो आपण प्युअर शेंगतेल वापरते भडंगला.
शेंगतेलच.
शेंगतेल जरी सरक्या शेंगतेमध्ये किती भावाचा फरक असू दे, आम्ही प्युअर शेंगतेलपासून बनवते.
हां, सरकी वापरत नाही, शेंगतेलच.
सरके अजिबात नाही, प्युअर शेंगतेल.
अच्छा
आणि मेन आणि दुसरा फरक म्हणजे आपण कोल्हापुरी चुरमुरा भडंगा, कोल्हापुरी चुरमुरा आपण अजिबात वापरत नाही, आपण Arsigeri churmura.
अच्छा. Arsigeri churmura आणि कोल्हापुरी चुरमुरामध्ये काय फरक असतो?
दोन्ही दिसायला सेमच असतो बऱ्यापैकी, पण त्यातल्या त्यात चांगला क्वालिटीमधला तर आरसीगिरीचा चुरमुरा हा जरा महाग असतो आणि क्वालिटी चांगला असतो, कारण तो चावताना दाताला जास्त त्रास कोण देत नाही.
हां. अच्छा
आणि कोल्हापुरी हा जास्त करून वजनाला जड असतो.
अच्छा
त्यामुळे मारा कसं आणि आरसी चुरमा कसं तेल जरा ओढून धरायची क्षमता जास्त असते त्याची, म्हणजे मसाला जास्त जास्त वेळ चिटकून ठेवतो. आमचा आणखी असे वैशिष्ट्य आहे की आमच्या भडंगमध्ये प्युअर बेडगी मिरची पण वापरली जाते.
अच्छा, बेडगी मिरची.
प्युअर बेडगी मिरची, कारण आमच्या भडंग असं नाही की खाल्ल्या खाल्ल्या तुम्हाला एकदम तिखट जाणवणार असं आमचं भडंग नसते. आणि प्युअर बेडगी मिरची वापरल्यामुळे तुम्हाला खाताना जरा मसाल्याची जरा गोडसंपणा लागणार, खाऊन जरा व नैसर्गिक जे तिखटपणा असते तोच तुम्हाला लागणार.
अच्छा.
बाकीचे जे तिखट मिरची पूड वापरले ना ते खाल्ल्याकडून मस्त तुम्हाला तिखट झणझणीत वाटते, पण नंतर जसं पुढे तुम्हाला जास्त खायला जाईल ना तसं तुम्हाला ते पोटाचे त्रास, नंतर बाकीचे इतर त्रास तुम्हाला ते जाणवायला चालू होतात.
हो हो.
आपले भडंग तुम्ही कितीही खावा, एकदा खावा, दोनदा खावा, 2, 3, 4 दिवस खावा, तुम्हाला काही त्रास होणार नाही.
हां. अरे वा, आम्हाला दाखवता?
दाखवतो की मॅडम, इथे आजच बनवतोय, या की.
हां.
हे बघा मॅडम, आम्ही जे म्हटलं तुम्हाला शेंगत्यापासून भडंग बनवते, हेच ते आमचे शेंगते
अच्छा, मयूर ब्रँडचं शेंगतेल आहे तुमचं.
मोर ब्रँडचे पण. आता तुम्हाला म्हटलो आम्ही ही आमची सध्या तिसरी पिढी आहे, तसं ही शेंगतेलाची बी आमची तिसरी पिढी आहे.
हो.
ही जी आमची आजोबा पहिल्यापासून शेंगतेल वापरले ह्या ब्रँडचे, हे आम्ही आत्तापर्यंत आम्ही कंटिन्यू ठेवले आहे.
हां. अच्छा, तुम्ही अजूनही त्याच ब्रँडचं तेल वापरता.
त्याच ब्रँडचे तेल वापरणे, असं नाही की रेट कमी जास्त झाले की दुसऱ्या ब्रँडचे तेल घ्यायचे, अशी आमची पद्धत नाही.
अच्छा.
हे आम्हाला विश्वासाने चांगले तेल देतात, त्यामुळे आम्ही विश्वास त्यांना चांगल्या प्रमाणे पैसे देतो. हे आम्हाला चांगल्या क्वालिटीचे तेल देतात.
हो.
बाकी ते तुम्हाला मस्ती दाखवतो. या मॅडम, इथं आपले सगळं प्रोडक्शनचं काम चालू होते आणि तुम्हाला आपले थोडक्यात बेसिक मशिनरी तुम्हाला दाखवतो.
वा, या गोडाऊनमध्ये शिरल्या शिरल्याच इतका खमंग वास आला ना, सुंदर.
मॅडम, तुम्हाला जो म्हटलं ना Arsigeri churmura, हाच तो Arsigeri churmura.
हां. अच्छा.
कारण ह्यो जो कारखानदार असतो ना, ह्यो स्पेसिफिक आपल्यासाठी जो माल वेगळा काढत असतो.
अच्छा.
कारण ह्यो माल बऱ्यापैकी कोणी भडंगवाले घेत नाहीत, कारण ह्यो जरा कॉस्टली पडतो आणि ते भडंगवाला परवडत नाही.
हां. हां.
म्हणजे जो कारखाना स्पेसिफिक आपल्यासाठी जो माल काढतो हाच तो माल
अच्छा, तुम्हाला स्पेशल माल दिला जातो.
स्पेशल माल जातो, म्हणजे डबल टिबल चांगला म्हणून दिला जातो. म्हणजे जे बारीक बारीक जो Murmura असतो ना तो बाजूला निघून जातो.
अच्छा. हां. अच्छा.
बघा मॅडम, हा असा चुरमुरा असतो बघा.
अरे वा. हो, अगदी पांढरा शुभ्र एकसारख्या दाण्याचा दिसतोय. खाऊन सांगते. अतिशय हलका आणि कुरकुरीत आहे आणि त्या नुसत्या भडंगला सुद्धा विलक्षण चव आहे.
हा बघा, या मशनीमध्ये आपला पूर्णपणे संपूर्ण माल बनवला जातो. यात आता सध्या आपल्याला थोडा राहिलेला स्टॉक माल आहे, माल बनवणं चालू आहे.
हो हो. अच्छा.
मग आता कामगार जेवणा सुट्टी होऊन आले की हे आणि या पुढचा माल सगळा पॅकिंग करून बनवून जाणार.
दिसायला काय छान दिसतंय बघताय. मला ना हे पाहूनच खायची इच्छा झाली आहे. मला थोडासा टेस्टला देता का?
नक्की मॅडम, हे घ्या.
ओ, खोबरं बघा काय पल्लेदार आहे, एकदम तलवारीच्या पात्यासारखं आहे, मोठ्ठच्या मोठं. मगाशी मी खाल्लेला चुरमुरा हा प्लेन होता. आता त्याला सगळं मसाल्याचं कोटिंग आल्यामुळे त्याची जी चव आहे ना ती शतपटीनं वाढलेली आहे. आणि खरंच यांचा माल जो आहे ना तो अतिशय क्वालिटी आहे. ते खोबरं बघितलं ना काय मस्त होतं. आणि शेंगदाणे आहेत ना ते पण एकदम कुरकुरीत आणि असे छान आतपर्यंत झालेले असे व्यवस्थित होते. आणि तुम्हाला सांगू, हा भडंग मी खाल्ला ना तेव्हा आतमधून माझं तोंड अजिबात भाजलं नाही. नाहीतर काय, आपण त्या भरात तो भडंग खातो आणि मग ती ना वरच्या टाळ्याची सालं निघतात, इथली सालं निघतात आणि मग ना नंतर ना तोंडात काही घालावंसं वाटत नाही, चहासुद्धा पिताना आपल्याला त्रास होतो. पण या भडंगमुळे मला तसं झालेलं नाही आहे.
हा बघा मॅडम, हा आमचा भडंगचा दुसरा टाईपचा भडंग आहे.
हां.
हा पूर्णपणे हा हळदीचा भडंग आहे, म्हणजे कोणी याला पिवळा भडंग म्हणतात, कोणी लेमन भडंग म्हणतात.
अच्छा.
म्हणजे या भडंगचे वैशिष्ट्य काय यार की सगळे मसाले सेमच असतात आपले, म्हणजे मसाले प्रमाण थोडेसे जास्त आणि मिरची पुरतं अजिबात नसते.
अच्छा.
आणि हळदीचं प्रमाण जास्त असल्यामुळे काय होते, शरीरासाठी एक ते चांगलं आहे हळद. आणि घरात लहान मुलं म्हणा, ज्या वयस्कर माणसाशी ज्यांना तिखट अजिबात चालत नाही, ते भडंग हे खूप चवीनं खातात.
बरोबर आहे. हां. अच्छा, त्यांच्यासाठी स्पेशल भडंग आहे.
त्यांच्यासाठी अक्षरशः स्पेशल मी भडंग बनवले आहेत.
अच्छा.
आता टेस्ट करून तुम्ही स्वतः बघू शकताय.
हा. हा बघा, हा अगदी पिवळा धमक भडंग दिसतोय. खाऊन सांगते.
हा कसा आहे सांगू, अजिबात तिखट नाहीये, अगदी गोडगोड भडंग आहे. म्हणजे लहान मुलांना द्यायला ना अगदी आदर्श हा भडंग आहे. ते सारखे मागतात ना, आई काहीतरी खायला दे, काहीतरी खायला दे, त्यांच्यासाठी हा दाणे आणि खोबरं असलेला हा चुरमुऱ्याचा पदार्थ अगदी बेस्ट आहे. या भडंगच्या किमती कशा आहेत?
भडंगच्या किमती बघा मॅडम, हा 500 ग्रॅमचे पॅक आहे, हा 300 रुपये किलो पडतो.
हां, 300 रुपये किलो.
किलो.
हां हां, 300 रुपये किलो.
हे 250 ग्रॅमचे पॅक आहे, हा बी 300 रुपये किलो पडतो. किलो. आणि हा आहे 100 ग्रॅमचं पॅकेट, हा मात्र 350 रुपये किलो पडतो.
हां हां, अच्छा, कारण तो तुम्ही लहान घेता.
म्हणजे लहान पॅकेट केल्यामुळे कसं पॅकिंगचे कॉस्ट वाढते, मॅन पॉवर वाढते, टाईम जरा जास्त घेतोय, त्यामुळे हा 350 रुपये पर kg का
हां हां, अच्छा, हां, म्हणजे तुम्ही ते लहान पाकीट घेतल्यामुळे.
घेतल्यामुळे.
येलो भडंगची किंमत काय आहे?
युरो भडंगची बी मॅडम 300 रुपये किलो.
हा पण 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
तुम्ही कुरिअर करता का?
हो मॅडम, ऑल इंडियावर आपण कुरिअर करू शकतो.
अच्छा
तुमचं 1 किलो पॅक असू दे किंवा 5 किलो असू दे किंवा 25 किलो जरी असेल पॅक आम्ही कुरिअर करू शकतो आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपण पॅक करून आपण कुरिअर करतो.
अच्छा
फक्त तुम्हाला भडंगचे रेट आणि कुरिअरचे चार्जेस फक्त द्यावे लागेल. हे पॅकिंगचे चार्जेस तुम्हाला काय लागत नाही, ते सगळे आपल्याकडे असते पॅकिंग चार्जेस.
अच्छा अच्छा, आणि कुरिअर व्यवस्थित घरपोच जातं का?
घरपोच तुम्हाला जाणार, व्यवस्थित जाणार. जर डॅमेजमध्ये माल गेला तर पैसे आहे तसं रिटर्न मी तुम्हाला जाईल.
व्ह्युअर्स, तुम्हाला जर का यांचे भडंग मागवायचे असतील तर या पद्धतीने त्यांचं पॅकिंग असतं. मी त्यांचे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तुम्ही त्यांचे त्या नंबरवरनं मागवू शकता किंवा सांगलीत आल्यानंतर इथे वखार भागात येऊन व्हिजिट पण करू शकता. व्ह्युअर्स, अजून एका भडंगच्या शोधात मी आलेली आहे समडोळी गावामध्ये. समडोळी गावात Zangya bhadang खूप प्रसिद्ध आहे आणि हे समडोळी गाव सांगलीपासून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती आहे. पण मला सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला हा भडंग खाल्लाच पाहिजे, अतिशय जबरदस्त चवीचा आहे. चला आपण बघूयात कसा येतो ते. हा समडोळी गावचा बस स्टँड आहे आणि बस स्टँडच्या इथेच त्यांचे Zangya bhadang हे दुकान आहे. दुकान असं छोटंसंच आहे, पण या इथे असे छान त्यांनी टेबल आणि स्टूलची अरेंजमेंट केलेली आहे, त्याच्यावरती गिरायकांना खायला दिलं जातं. दादा, तुमचं नाव काय?
सम्मेद मगदूम.
संमित मगदूम.
हां.
अच्छा, तुम्ही इथं नेहमी येता का भडंग खायला?
होय.
समडोळीचेच आहात का?
नाही, आम्ही कोथळीचे आहेत. 6 किलोमीटर अंतरावरून इथं खायला येतो खास भडंग.
बापरे, 6 किलोमीटरवरून इथे खायला येता का बरं?
होय.
हा भडंग तुम्हाला का आवडतो?
भडंग हा स्वादिष्ट आहे, चवीदार आहे, परत गरम गरम मिळतो.
गरम गरम मिळतो.
हां.
अरे पण सगळेच तुमचे भडंग स्वादिष्ट आहेत, चवदार आहेत, मग तुम्ही ह्याच्यासाठी का एवढा जीव टाकता?
नाही, इथला भडंग लई खास आहे, त्यामुळे आम्ही इथून येतो ना.
अच्छा, म्हणून येताच तुम्ही इथे.
होय.
आणि छोटू, तुझं नाव काय?
विराज.
विराट, अरे वा, अगदी तू विराट रीतीनेच खातोयस हं भडंग. तुला का आवडतात हे भडंग?
चांगला आहे, मस्त आहे.
हे आहेत अशोक दादा कोळी, झांग्या भडंगचे मालक. नमस्ते दादा, तुम्ही कोबी कशाला कापताय?
नमस्कार. ते चवीसाठी घालते कोबी.
कोबी भडंगवरती?
होय. होय, भडंगवरती खातात ना, भडंगमध्ये कोबी घालून, कोथमीर, कोबी ते घालून देते आम्ही.
अच्छा, अरे
ककडी पण घालते एक वेळा आम्ही.
अच्छा, ककडी पण देता का?
होय, ककडी पण घालते.
कैरी पण देता?
हां हां.
म्हणजे जे असेल ती सीझनल भाजी.
हा, भाजी अशी ते घालायचं आणि द्यायचं.
अरे वा, कोथिंबीर पण कापताय?
हो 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 हो, काय कोथमीरच आहे बघा सगळं.
खाते आणि तुम्हाला सांगते कसं आहे ते. वेगळाच आहे हा भडंग, एकदम ताजा आणि त्याला असा जो मसाल्याचा स्वाद आहे ना तो भलताच खमंग आहे हो, एकदम म्हणजे एकदम खमंग, फार टेस्टी बनवलेला आहे. काका, तुमच्या या भडंगला किती वर्ष झाली?
हां. एक झालं की 60-70 वर्ष झाले असतील.
60-70 वर्ष.
सहज झाले असतील.
अच्छा, आणि हे सकाळी दुकान किती वाजता उघडतं?
हे सकाळी 8ला उघडतंय, संध्याकाळी 7 वाजता असते.
हा
हां.
हो, 8 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत संध्याकाळी कायम.
हां हां, कायम भडंग मिळते.
आणि सुट्टी कधी
सुट्टी कधी नसते.
नसतेच.
कवा रात्री कधी पण या, कधी पण भडंग घ्या, हाय मीच.
तुम्ही आहात आणि भडंग देणार आम्हाला.
हाय. हा, द्या ना, द्या ना.
या भडंगची किंमत आहे 250 रुपये किलो. दुकानामध्ये जशी रंगीबेरंगी पाकिटं असतात ना, तसं तुम्हाला पॅकिंग मिळणार नाही. तुम्हाला अशा पद्धतीनं हा जो भडंग आहे ना, या पद्धतीनं पॅक करून मिळेल, कारण ते गरमागरम ताजा ताजा बनवतात आणि तुम्हाला गरमागरम मस्तपैकी खाऊ घालतात. मग तुम्हाला 1 किलो पाहिजे, 2 किलो पाहिजे, अगदी 10 किलो पाहिजे तरी सुद्धा ते तुम्हाला ॲट ए टाइम देऊ शकतात. व्ह्युअर्स, तुम्ही म्हणाल अहो यांचे फोन नंबर, कुरिअरचं काय, काही सांगितलं नाही. याचं कारण असं की हे कुरिअर नाही करू शकत, कारण समडोळी गाव लहान आहे आणि सांगलीपासून 10 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यांचा व्यवसायच रोजचा एवढा आहे ना की ते त्यातनं वेळ काढून तुमचं अर्धा किलोचं, 1 किलोचं, 2 किलोचं पॅकिंग करायला सांगलीपर्यंत जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जर का या भडंगचा आस्वाद घ्यायचा असेल, झांग्या भडंगचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला समडोळी गावातच यावं लागेल. व्ह्युअर्स, आत्तापर्यंत मी तुम्हाला जे भडंग दाखवले ते असे गोडसर चवीचे, कांदा लसूण नसलेले अशा पद्धतीचे भडंग होते. आता मी तुम्हाला दाखवणारे ते एकदम झणझणीत, झटाकेदार असे भडंग दाखवणार आहेत. त्यासाठी मी आलेली आहे Bhore bhadang यांच्या गोडाऊनमध्ये. चला तर आपण बघूया.
हे बघा, ही आहे त्यांची फॅक्टरी आणि इथे त्यांचं प्रोडक्शन चालतं. हा एवढा कढीपत्ता इथे ठेवलेला आहे आणि ताई त्या व्यवस्थित सोलून काढतायत. आणि या इथे लसणाचे ढीग दिसतायत. आणि ही बघा, ही त्यांची प्रचंड अगडबंब एकदम पॅकिंग करायची मशीन. भडंगसाठी वापरण्यात येणारा आरसीगिरी चुरमुऱ्याचा स्टॉक. आणि हे बघा, अशा छोट्या छोट्या पाकिटांचा इथे हा एवढा डोंगर झालेला आहे. आणि ताई अगदी मन लावून सगळे पॅकिंग त्याचं व्यवस्थित करतायत. या सगळ्या ड्रममध्ये एवढा भडंग भरलेला आहे. हा बघा, हा असा फ्रेश भडंग असा तयार झालेला आहे. इथे त्याची छोटी छोटी पाकिटं वजन करून तयार करताय. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत संतोष भोरे. नमस्ते साहेब. मला सांगा, तुमचे हे भडंग कधीपासून सुरू झाले?
आमच्या वडिलांनी सुरुवात याची केली 1995-96 पासून आणि त्यानंतर आता आम्ही बघत आहोत ते.
हां. अच्छा. आता सगळा तुम्ही व्यवसाय सांभाळताय.
हो.
तुमच्या या भडंगचं वैशिष्ट्य काय आहे?
आमचा जो भडंग येतो, इथं सर्वांचे जैन भडंग येतात.
हां.
ते फार थोडे गोडसर येतात.
हां.
आमच्या भडंगात लसूण येतो, झणझणीत भडंग असतो आमचा.
हां. अच्छा.
हां, तुम्ही खाऊनच बघा ना.
ओ, अरे वा, ह्यांनी असं भडंगनी भरलेला असा अख्खा बाऊलच माझ्यापुढे ठेवलेला आहे. मी खाऊन सांगते कसं आहे ते. शेंगदाणे पण घेते. हा कसा आहे सांगू का? असा मस्त झणझणीत आहे. म्हणजे असा ना भरपूर पाऊस पडत असेल तर हा भडंग असा घ्यायचा आणि कचकच कचकच कांदा कापायचा, कैरी कापायची, कोथिंबीर कापायची, लागला तर टमॅटो, थोडंसं लिंबू, आणि ते सगळं मिसळून ना ह्याचा बुकडाच पाडायचा. एकदम सॉलिड आहे हा. आता ह्याची किंमत किती आहे? तर हे आहे ना, हे 200 ग्रॅमचं पाकिट आहे आणि ह्याची किंमत आहे 80 रुपये. आणि हे जे आहे ना, हे अर्धा किलोचं पाकिट आहे आणि ह्याची किंमत आहे 170 रुपये.
मी ना भोरे साहेबांचे नंबर आहेत ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुम्हाला जर का हा भडंग मागवायचा असेल तर तुम्ही मागवू शकता. फक्त कुरिअर चार्जेस वेगळे द्यायला लागतील. आणि हो, भोरे साहेबांनी सांगितले छापील किंमत आहे ना त्याच्यापेक्षा ते माझ्या व्ह्युअर्सना डिस्काउंटमध्येच देणार आहेत. अजून काय हवं? भोरे साहेब, तुमचे मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही इतकं सगळं छान दाखवलं आणि वरती माझ्या व्ह्युअर्सना डिस्काउंट देणार असं पण सांगितलं, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
तुमचेही धन्यवाद.